Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पावसाळ्यात गरमागरम झटपटीत आणि झणझणीत अशी चटपटीत रेसिपी घेऊन आले, ती म्हणजेच बोंबलाची चटणी. बोंबलाचा खरडा कसा बनवावा याची टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पावसाळ्यामध्ये झणझणीत आणि चटपटीत असे पदार्थ बनवून खावेसे वाटतात, तर यापैकीच एक पदार्थ म्हणजेच बोंबलाची चटणी. बोंबलाचा खरडा देखील आपण बनवू शकतो. तर सर्वात प्रथम मी इथे बोंबील घेतलेले आहेत. आपल्याकडे जेवढे बोंबील अवेलेबल असतील आपण यूज करू शकतो, कारण की पावसाळ्यामध्ये जास्त बोंबील मिळत नाहीत, तरी मिळाले तरी उत्तम आहे मित्रांनो. तर आता एका प्लेटमध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी लसूण घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या लगभग अर्धा गड्डी लसूण आपण घेऊ शकतो, कारण की आपण हा खरडा बनवणार आहोत. त्याचबरोबर मी टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे 3. तर इथे 2 माणसांसाठी जी आहे इथे खरडा बनवून तयार होणार आहे. तर याप्रमाणे मी प्रमाण घेतलेले आहे. घरामध्ये जेवढे सदस्य अवेलेबल असेल त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्त हे करू शकता. तर इथे सर्वात प्रथम मी इथे घेतलेले आहेत बोंबील तुकडे करून. तर या प्रकारे स्वच्छ आपण तुकडे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला कढईमध्ये असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये बोंबील काढून घ्यायचे आहेत. तर बोंबील आपले भिजत ठेवायचे लगभग 5 ते 10 मिनटं. तर व्यवस्थित असे नरम होऊ लागतात आणि त्यावरील जो कचरा असतो आणि जास्त एक्सेस जो मीठ असतो तो व्यवस्थित असं पाण्यामध्ये विरघळून जातो आणि घाणपणा निघून जातो. तर लगेचच कढई गरम ठेवलेली आहे. गरम कढईमध्ये लगभग 1 चमचा तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबतच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 4 ते 5. आणि असं आपल्याला लगभग 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये लगेचच काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये परत एकदा तेल टाकून आपण टमाटे लगभग आपण 3 घेतलेले, ते आपण मीडियम स्लाइसमध्ये कट करून या प्रकारे आपण भाजून घ्यायचे आहेत. टमाटर नरम होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. लगभग 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण मिक्सरच्या जारमध्ये टमाटे फिरवून घेऊयात. त्याचनंतर आपण बोंबील आणि इतर आपण भाजून जे आहेत ग्राइंड करून घेऊया. सर्वात प्रथम आपण टमाटे इथे जे आहेत खरबडीत असे पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून टमाटे परतून घेऊयात आणि आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घालून घेऊया. तर आता आपण शेवटीला आपण ॲड करणार आहोत बोंबील, लसूण आणि हिरव्या मिरच्या जे आपण भाजून घेतलेलं आहे ते सर्व आपण खरबडीत असं पेस्ट बनवून घ्यायचे आहे. जसं आपण खरडा बनवतो त्याच प्रकारे आपण याचा देखील खरडा बनवायचा आहे. तर या प्रकारे आपण याला कंटिन्यू मिक्सर नाही चालवायचं आहे, बंद चालू बंद चालू अशा टाईपने 1-2 वेळा करून घ्यायचं आहे. तर त्याप्रमाणे काय होईल की खरबडीत असा पेस्ट तयार होईल आणि त्याचा आपण व्यवस्थित असा खरडा बनवू शकू. तर टमाटे इथे आपले नरम झालेले आहेत. यामध्ये आपण ॲड करणार आहोत जर का माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हां मित्रांनो, बेल आयकॉनवर प्रेस केला तर तुम्हाला माझ्या चॅनलचे जेवढे काही नोटिफिकेशन आहेत ते इझिली मिळून जातील. तर आता इथे टोमॅटो जे आहेत सॉफ्ट असे झालेले आहेत. आपण आता याच्यामध्ये जे मिश्रण आहे हिरव्या मिरचीचं आणि लसूण सोबतच जे आहेत बोंबील वाटून घेतलेले आपण यामध्ये असं ॲड करणार आहोत. तर या प्रकारे खरबडीत असा पेस्ट आपण इथे बनवून तयार झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण ओतून देऊयात आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. तर पावसाळ्यामध्ये काय होतं की खूप कंटिन्यू पाऊस असतो, हेवी रेनफॉल असतं, तर यामध्ये आपण बाहेर पडता येत नाही. तर या प्रकारे जर घरगुती जे साहित्य असतं त्यामध्ये आपण या प्रकारचे डिशेस जे आहेत बनवून आपण डाळ भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील एन्जॉय केलं तर खूपच उत्तम लागतं. तर तोंडाची चव देखील खूप वाढते याने. तर कलरिंगसाठी आपण इथे 1/4 जो आहे हळदी पावडरचा ॲड केलेला आहे. का? कारण की थोडासा गोल्डन कलर यावा म्हणून. तुम्ही जर हळदी पावडर ॲड नाही केले तरी चालेल. तर आता या प्रकारे आपला बोंबीलचा खरडा जो आहे इथे बनवून तयार झालेला आहे. तर इझिली आणि झटपट बनवून होणारा हा खरडा आहे. तुमच्या तोंडाची चव वाढवायची असेल तर या प्रकारे झणझणीत असा बोंबीलचा खरडा तुम्ही बनवून घरामध्ये एन्जॉय करू शकतात. आणि जर घरामध्ये ओल्ड एज पर्सन असेल तर त्यांना या प्रकारे जर दिलात, सर्व केलात तर त्यांना खूपच आवडेल, कारण की ही गावरान पद्धतीची रेसिपी आहे. तुम्ही देखील घरामध्ये ट्राय करा आणि मला कळवा की कशी आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, दिसायला जेवढ्या ॲट्रॅक्टिव्ह आहेत, चवीला देखील उत्तम आहे, आउटस्टँडिंग आहे. तुम्ही देखील एन्जॉय करा. चवीनुसार मीठ आपण यामध्ये ॲड केलेलंच आहे. तर आता इथे आपण गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये देखील कोथिंबीर ॲड केला तरी चालेल. माझ्याकडे एवढी कोथिंबीर अवेलेबल नव्हती, थोडीशी अवेलेबल होती म्हणून मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे गार्निशिंगसाठी. जर तुम्हाला अदर इन्ग्रेडियंट्स जसं कांदा ॲड करायचा असेल तर तुम्ही टोमॅटो घालायच्या आधी कांदा परतून मग टोमॅटोची प्युरी आपण ॲड करून खरडा बनवू शकतो. तर या प्रकारे आपला बोंबील खरड्याची रेसिपी इथे तयार झालेली आहे. तर चव वाढवण्यासाठी ही रेसिपी उत्तम आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिलं ट्राय करा, मग सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर मित्रांनो.